छत्रपती शाहू महाराज जयंती आणि सामाजिक न्याय दिनाच्या औचित्याने विवेक विचार मंचा वतीने नागपूर येथे राज्यस्तरीय सामाजिक न्याय परिषद भरवण्यात आली आहे. एक दिवसीय या सामाजिक न्याय परिषदेमध्ये एक विशेष सत्र आज या ठिकाणी आयोजित केले होते, जिथे राज्यभरातील अनुसूचित जाती जमातीतील अनेक कार्यकर्ते आपापल्या समस्या आणि विविध प्रश्न घेऊन आले होते. आपण जाणून घेऊया विवेक विचार मंच मुंबई महानगर संयोजक जयवंत तांबे या सत्राबद्दलची माहिती आणि काय काय विषय या ठिकाणी आले आहेत. सर, काय सांगाल?
विषय असा आहे की गेली अनेक वर्ष ह्या समाजाला म्हणजे 59 ज्या जाती आहेत Maharashtra राज्यामध्ये अनुसूचित समाजाच्या, त्यांची आपल्या न्याय हक्काची मागणी करण्यासाठी, त्यांची म्हणणं मांडण्यासाठी, त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आपण ही सामाजिक न्याय परिषद छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण आयोजित करतो आणि तिथे आपले प्रत्येक विषय चांगल्या पद्धतीने हाताळले जातात. त्यांच्या प्रश्नाला विवेक विचार मंच सरकार दरबारी योग्य न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करतात आणि त्याच्यासाठी हा सगळा प्रपंच आपण घाट घातलेला आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे मुंबई विभागाचे अनुसूचित जाती जमाती भाजपचे अध्यक्ष सन्माननीय शरद कांबळे सर. सर, आपण या संवाद सत्रामध्ये सहभागी झाला, आपण काय विषय ठेवला होता सर?
सर्वप्रथम मी विवेक विचार मंच मनापासून अभिनंदन करेन की या ठिकाणी नागपूर या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज सामाजिक न्याय परिषदेचं आयोजन केलं आणि या आयोजनामध्ये विविध विषयांना न्याय देण्यासाठी वेगवेगळे विषय घेऊन अनेकांनी त्याच्यावर भाष्य केलं. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं माझ्या दृष्टीने वाटतं की या सत्रामध्ये ज्या नागरिकांच्या समस्या, विशेषतः कार्यकर्त्यांना समाजामध्ये काम करताना ज्या समस्या आढळतात त्या समस्यांचं निराकरण करताना कोणत्या भूमिकेमध्ये आपण गेलं पाहिजे आणि त्या कोणत्या स्तरावर सोडवलं पाहिजे याचा या ठिकाणी विवेचन केलं. मी या विवेचनामध्ये भाग घेत असताना मी एवढंच सांगू इच्छितो की छत्रपती शाहू महाराज यांनी जे सामाजिक न्यायाची भूमिका सर्वप्रथम मांडली त्या भूमिकेच्या अनुषंगाने विद्यार्थी आणि मागासवर्गीय या समाजाचं जर कल्याण करायचं असेल तर तो शैक्षणिकदृष्ट्या प्रगत झाला पाहिजे आणि हा शैक्षणिकदृष्ट्या प्रगत होत असताना ज्या मुंबई शहरासारख्या ठिकाणी वेगवेगळे सामाजिक आणि शैक्षणिक प्रश्न घेऊन आहेत त्या शैक्षणिक प्रश्नांना न्याय देण्यासाठी मुंबई शहरामध्ये जे विविध सामाजिक विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या गावातून खेड्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहेत, या वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. त्या विद्यार्थ्यांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या सगळी मदत झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शैक्षणिकदृष्ट्या जे स्वप्न होतं ते साकार करण्यासाठी या विद्यार्थ्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे.
काही महिला कार्यकर्त्या राज्यभरातून या ठिकाणी उपस्थित होत्या, आपल्यासोबत उपस्थित आहेत एक महिला कार्यकर्त्या ज्यांनी Love Jihad हा जो प्रकार मुंबईतल्या अनुसूचित जाती जमातीमध्ये फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, अशा समस्याबद्दल या ठिकाणी संवाद सत्रामध्ये चर्चा झाली. याबद्दल माहिती देण्याकरता आपल्यासोबत उपस्थित आहे मॅडम, आपला परिचय आणि माहिती द्या.
मी स्नेहा भालेराव, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाची मुंबई उपाध्यक्षा आणि मी महिला बचत गट फेडरेशनची अध्यक्षा. गेले 20 वर्ष मी महिला सक्षमीकरणावर काम करते आणि ह्या पक्षात काम करताना मला अनेक अशा गोष्टी आढळल्या की न्याय मागितला आणि योग्य पद्धतीने मागितला तर न्याय मिळतो, फक्त न्यायाचा आपल्याला पाठपुरावा करावा लागतो. अनेक अशा समस्या, आता जसं शरद कांबळेंनी सांगितलं की शिष्य शालेय जे हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या समाजातील मुलींचे, तर त्या हॉस्टेलचे काही वेळा आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन आम्ही व्हिजिट केलेली. तर मुलींच्या हॉस्टेलमध्ये आतमध्ये किचनमध्ये जेंट्स असतात, मग हे टेंडर चुकीच्या पद्धतीने दिले जातं आणि ते सगळे Maharashtra अमराठी लोक असतात. अशा वेळी अशा घटना घडण्याचे जे चान्सेस असतात हे खूप असतात. मग इथे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे का, किंवा फक्त आपल्या आपल्या चाकोरीबद्ध याच्यामध्येच ते टेंडर दिले जात आहेत का? या सगळ्या गोष्टींकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मी इथे एक मुद्दा मांडला की मुंगोशी गावामध्ये 65 वर्षापासून आजही रस्ता नाही आहे तिथे त्या गावच्या लोकांना. पण जेव्हा अनुसूचित जाती जमाती आयोगावर उपाध्यक्ष म्हणून आमची एकच व्यक्ती धर्मपाल मेश्राम यांची नियुक्ती झाली तेव्हा मलाही अभिमान वाटला. कारण काय असतं, जेव्हा आपली माणसं त्या अशा खुर्च्यांवर जातात तेव्हा त्यांच्याकडून आपण अपेक्षा करू शकतो की न्याय मिळण्याची. आणि ती समस्या मी त्यांना ऑनलाईन पाठवल्यावर खरंच सांगते, ह्या 2 महिन्यामध्ये त्या गावचा रस्ता बांधण्याचं काम म्हणजे मार्गी लागले. ही एक गोष्ट आहे. दुसरं जसं बोलते लँड जिहाद, Love Jihad, तर लँड जिहाद लव जिहादवर बोललं जातं, पण इथे असा प्रकार सुरू आहे की आपण अनुसूचित जाती जमातीची लोक आपापसामध्ये तू मातंग मी महार हे चर्मकार आपण भांडत बसतोय, आपल्याला भांडवलं जातंय, आपण एकमेकांच्या उणीदुनी काढतोय आणि एकीकडे लँड जिहाद घुसून आपल्या मस्त शहरांमध्ये घुसून लँड जिहाद होतोय. आपलं लक्ष नाही आहे, आपल्या ह्या दुर्लक्षपणाचा आपण अजून मागास होऊ जर आपण अजून दुर्लक्षित राहिलो तर, आणि मुसलमानांचं इथे पूर्ण राज्य येईल. त्यामुळे आपल्याला एकसंघ होणं फार गरजेचं आहे, एकसंघ राहणं गरजेचं आहे आणि एकत्रित होऊन समाजाच्या समस्यांसाठी मागणी सरकारकडे करायची आहे. सरकार आपल्या प्रत्येक मागणीचा नेहमी चांगला म्हणजे हे करतो आणि प्रत्येकाच्या समस्या विचारून सरकार GR मध्ये किंवा काही बदल करण्याचा हेतू जेव्हा ठेवतो तर मला नाही वाटत याच्या आधीच्या सरकारने कधी असा विचार केला की समाजातून प्रश्न येऊ द्या आणि त्या प्रश्नांवर सोडवण्यासाठी आम्ही त्या पद्धतीने म्हणजे पुढे योजना राबवू. तर अशा ह्या सरकारचा आपल्याला वापर कसा करून घेता येईल हे आपल्या अनुसूचित समाजाच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हा विचार करून आपल्याला एकत्र यायचंय. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी जाता जाता सांगेन, प्रत्येक 10 वर्षाने आपल्याच समाजातील लोकांना वेगवेगळ्या विषयामध्ये भरकटून एक मोठं आंदोलन छेडलं जातं आणि मग आपला समाज असा आहे की लगेच रस्त्यावर उतरतो आणि भांडतो आणि मग अशामध्ये प्रत्येक 10-10 वर्षाने एक एक पिढी बर्बाद होते, कारण तरुण मुलांवर ग्रुपच्या ग्रुप तरुण मुलांवर केसेस पडतात. मग ते पूर्ण पुढचे 10-20 वर्ष कोर्ट कचेऱ्या करतात, ते शिक्षण त्यांचे बर्बाद होतं, आयुष्य बर्बाद होतं. अशा पद्धतीने समाजाला चुकीच्या दिशेने नेणाराही एक वर्ग आहे, त्यांच्यापासून सावध राहणं आणि हा जो सरकार आहे या सरकारकडून आपला हक्क मागून आपल्याला खरं योग्य दिशेने जाणं हा एक चांगला पर्याय असू शकतो. इतकंच बोलते, धन्यवाद.
तर अशा होत्या सामाजिक न्याय परिषदेच्या संवाद सत्रामध्ये सामील झालेल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. या अशा सगळ्या माहितीसाठी MahaMTB सोबत आपण MahaMTBच्या चॅनलला लाईक करा. कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके, मी सागर देवरे, नागपूर येथून. धन्यवाद.